Snow Music Studio.
Karpewadi तालुका पाटण येथील भाग्यश्री माने हिचा गळा चिरून निर्घृण खून करण्यात आला होता. आज नऊ दिवस होऊनही गुन्हेगार मोकाट फिरत आहेत. दरम्यान नाभिक समाजाची यासंबंधीची पत्रकार परिषद पार पडली.
करपेवाडी तालुका पाटण या ठिकाणी भाग्यश्री संतोष माने या युवतीचा, जी सकाळी नेहमीप्रमाणे शाळेला जात होती, अतिशय गरीब कुटुंबातील शाळेला जाणारी विनम्र आणि हुशार विद्यार्थिनी, तिचा जो त्या गावामध्ये जात असताना जो क्रूरपणे गळा चिरून पूर्णपणे निर्घृण असा खून केलेला आहे आणि आजही नववा दिवस आहे. आज संबंधित आरोपी, संबंधित गुन्हेगार मोकाट फिरतायत. नऊ दिवस झालं तरीही यामध्ये आरोपी सापडलेला नाही आणि ही जी घडलेली घटना आहे, हा सातारा जिल्हा क्रांतिकारांच्या जिल्ह्यामध्ये जिथं झाशीच्या राणीच्या पराक्रमाची इतिहास सांगितला जातो, जी सावित्री सावित्रीबाई फुले जी सातारची लेक म्हटली जाती, जिथं शिक्षणाचा वारसा आहे, त्याच सातारच्या लेकीच्या गावात या ठिकाणी एका विद्यार्थिनीचा अशा पद्धतीने निर्घृण खून होतो. या खुनाचा निषेध करण्यासाठी, या घटनेचा निषेध करण्यासाठी, आरोपींना तातडीनं अटक करण्यासाठी येणाऱ्या एक फेब्रुवारीला संपूर्ण सातारा जिल्हा या घटनेचा निषेध करण्यासाठी संपूर्ण सातारा जिल्हा बंद करण्याचं आम्ही नम्र विनंती, आव्हान संपूर्ण सातारा जिल्ह्यातील सर्व सर्वांना, सर्व नागरिकांना या ठिकाणी आम्ही करत आहोत की ही एका कुटुंबातील कन्या जरी असली तरी या सातारा जिल्ह्याची सुकन्या आहे आणि कोणत्याही कुटुंबामध्ये या सातारा जिल्ह्यातील कोणत्याही महिलेवरती, विद्यार्थिनीवरती अशा पद्धतीचं निर्घृण खून, अशा पद्धतीची घटना घडू नये यासाठी संबंधित प्रशासनानं ठोस उपाययोजना करावेत अशी आमची प्राधान्यानं मागणी आहे. हा जो गुन्हेगार आहे, जो मोकाट फिरतोय, त्यांना तातडीनं अटक करावी आणि तातडीनं अटक केल्याबरोबरच त्यांना फाशीची शिक्षा देण्यात यावी.
महाराष्ट्र
हा खटला चालवण्यासाठी सरकारी वकील ॲडव्होकेट उज्ज्वल निकम यांची नियुक्ती करण्यात यावी. हा अतिजलद न्यायालयामध्ये खटला चालवण्यात यावा आणि तातडीनं गुन्हेगार अटक करावा अशी आमची महाराष्ट्र नाभिक महामंडळाच्या माध्यमातून मागणी आहे. जर हा गुन्हेगार असाच मोकाट फिरला तर उद्या अनेक निष्पाप मुलींचा असे प्राण जाऊ शकतात. त्याच्यामुळं ही कुठंतरी तातडीनं असा जो चुकीच्या प्रवृत्तीचा गुन्हेगार आहे त्याला तातडीनं अटक करावी. आणि महत्त्वाचा विषय असा आहे की आमच्या राज्याचे नेते आमचे आदरणीय कल्याणरावजी दळे साहेब जे महाराष्ट्र नाभिक महामंडळाचे अध्यक्ष आहेत, त्यांच्या आदेशानुसार हा जर मोकाट फिरणारा गुन्हेगार तातडीनं अटक न झाल्यास येणाऱ्या अकरा तारखेला सातारा जिल्हाधिकारी कार्यालयावरती अखंड महाराष्ट्रातून हजारो लाखो लोकांचा मोर्चा हा काढण्यात येणार आहे. यावेळेस होणाऱ्या परिणामाला सर्वस्वी संबंधित प्रशासन जबाबदार असेल. मी या ठिकाणी नम्रपणे सर्वांना विनंती करतो की सातारा जिल्ह्यातील सर्व नागरिकांना, माता भगिनींना, व्यापाऱ्यांना, सर्वांनाच मी नम्रपणे विनंती करतो की आपण सर्वांनी हा जो एका सुपुत्रीवरती, एका विद्यार्थिनीवरती निर्घृण खून झालेला आहे, या घटनेचा निषेध करण्यासाठी जो बंद पुकारलेला आहे या बंदमध्ये सर्वांनी सहभागी व्हावं, सर्वांनी आपापली दुकानं बंद ठेवावीत आणि या घटनेचा जाहीर निषेध करावा. त्याचबरोबर महाराष्ट्र नाभिक महामंडळाच्या वतीनं मी सर्व आपल्या पदाधिकारी कार्यकर्त्यांना या ठिकाणी सांगू इच्छितो की सर्वांनी सनदशील मार्गाने, शांततेच्या मार्गाने कोणताही अनुचित प्रकार न करता शांततेत बंद पाळावा आणि सम सर्वांना विनम्रपणे आव्हान करावं, एवढं मी या ठिकाणी सांगतो.
पोलिसांच्या भूमिकेबाबत काय सांगाल?
खरं तर जी करपेवाडीतील घटना घडली ही घटना घडल्या घडल्या पहिलं त्या ठिकाणी कोण पोचलं असेल तर पोलीस प्रशासन पोचलं असेल. मी खरं तर या सातारा जिल्ह्याचे पोलीस प्रमुख पंकजजी देशमुख साहेब, ॲडिशनल एस पी साहेब, त्याचबरोबर एल सी बीचे पोलीस निरीक्षक विजय कुंभार साहेब, त्याचबरोबर I O Uttamraoji Bhajawale साहेब, ही भजनावळे साहेब, ही सर्व मंडळी तातडीनं त्या घटनास्थळी पोचून अगदी त्या ठिकाणी श्वान पथक नेऊन त्यांच्या पद्धतीनं त्यांनी चांगल्या पद्धतीनं तपास सुरू केलेला आहे. त्यांना तपासामध्ये नेमकी कोणती अडचण आहे, नेमकी आजपर्यंत गुन्हेगार त्यांना का सापडत नाही, या मागचं जरी आम्हाला नेमकं कारण समजत नसलं तरी त्यांच्याकडून लवकरच गुन्हेगार पकडला जाईल असं आम्हाला सांगण्यात येतंय. मात्र हा गुन्हेगार तातडीनं पकडण्यात यावा एवढी आमची पोलीस प्रशासनाला मागणी आहे.
संशय कोणावर आहे तसं काय बघ.
Nine.
संबंधित जी घटना घडलेली आहे ती एक गरीब करपेवाडी कुटुंबातील आहे आणि त्यामुळं संबंधित आम्ही कुटुंबाशी चर्चा केली तर ते संबंधित कुटुंब म्हणते आमची कोणाशी भांडणं नाहीत आणि कुणाशी आमचं वैर नाही, त्यामुळं सध्या तरी असं संशयित म्हणून त्यांच्याकडंच काही माहिती नाही आणि ते सुद्धा पूर्णपणे पूर्णपणे गोंधळलेले आहेत, पूर्णपणे दुःखात आहेत. त्यामुळं ते कुटुंब सध्या तरी शांत आहे.